या 26 जानेवारीला खरेदीचा फेस्टिवल रवींद्र वस्त्र निकेतनमध्येच. कल्याणी गडवाल साडी 495 मध्ये, पेशवाई सिल्क साडी 594 मध्ये, गर्ल्स वन पीस ड्रेस 333 मध्ये, कार्गो 6 पॅकेट 499 मध्ये, डिजिटल प्रिंटेड टी शर्ट फक्त 180 मध्ये. अशा अनेक असंख्य ऑफर्स एकाच छताखाली. फेस्टिवल सेलमध्ये खरेदी करणाऱ्या भाग्यवान ग्राहकांसाठी ₹1च्या लकी ड्रॉमध्ये कार जिंकण्याची सुवर्ण संधी, तसेच इतर अनेक आकर्षक बक्षिसे. ऑफर 22 जानेवारी ते 5 फेब्रुवारी, फक्त 15 दिवसांसाठी. आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरात पाण्याचा प्रचंड अपव्यय, चंबुखडीतील टाकी ओव्हरफ्लो, लाखो लिटर पाणी वाया. कोल्हापुरातील चंबुखडी येथील पाण्याची टाकी ओव्हरफ्लो होऊन रात्रभर लाखो लिटर पाणी वाया गेल्याचा प्रकार समोर आला आहे. चंबुखडी परिसरातील पाण्याच्या टाकीतून ओव्हरफ्लो झाल्याने हे पाणी आजूबाजूच्या शेतात, रस्त्यावर, घरांच्या दारात तसेच काही घरांमध्येही घुसलं. रात्रभर पाणी वाया गेल्यामुळे घराघरात पाणी साचून चिखल झाल्याने नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागलं.
विशेष म्हणजे कोल्हापूर शहराचा पाणीपुरवठा 2 दिवस बंद असताना हा प्रकार घडल्याने महापालिका प्रशासनाच्या बेजबाबदारपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. दरम्यान महापालिकेचे जल अभियंता यांनी याबाबत माहिती देताना सांगितलं की टाकीचा वॉल्व अर्धवट उघडा राहिल्याने पाणी वाया गेलं. सद्यस्थितीत वॉल्व पूर्णपणे बंद करण्यात आला असून पाण्याचा अपव्यय थांबवण्यात आला आहे.